हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे खमंग आणि खुसखुशीत नवरात्री स्पेशल kadakani. तर एकदम खुसखुशीत कडक होण्यासाठी तर आपण खास समोर बघूया काय करायचं आहे ते. आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे. तर एक वाटी साखर घेऊन मिक्सरला पावडर केलेला आहे, बघू शकताय. एक वाटी साखर आहे तर आपल्याला एकच वाटी पाणी लागणार आहे. तर एक वाटी आपण पाणी घेऊया, एक वाटी पाणी आणि पूर्ण आता हे पाण्यामध्ये साखर विरघळून घ्यायचं आहे.
एक वाटी साखरेला
पूर्ण पाण्यामध्ये आता हे साखर पूर्ण असं विरघळून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे कडकण्या बनवण्याची. अतिशय नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. तर आता साखर पूर्ण विरघळली आहे. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून पुन्हा हे विरघळून घ्यायचं आहे. तर एक वाटी साखर, एक वाटी पाणी, आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ लागणार आहे. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ लागणार आहे आपल्याला. तर तुम्हाला याच्यामध्ये एकच वाटी दिसत असेल तर नाही, मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर थोडासा व्हिडिओ माझा डिलीट झालेला आहे दुसऱ्या वाटीचा टाकते वेळेस. तर आता दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन चमच आपल्याला बेसन घ्यायचं आहे.
दोन चमच बेसन घेऊन
याच्यामध्ये अर्धा चमच विलायची पावडर. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन चमच बेसन आणि विलायची पावडर हे आता पूर्ण असं एकजीव पाण्यामध्ये आपलं साखरेच्या पाण्यामध्ये पूर्ण असं विरघळून घ्यायचं आहे. आणि हे छान व्यवस्थित पीठ आता याच्यामध्ये साखरेच्या पाण्यात मळून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त छान आता व्यवस्थित भिजलेलं आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे आता अर्धी वाटी बारीक रवा असते ना ते घालायचं आहे. एकदम बारीक रवा असते तेच घालायचं आहे. तर रवा घालून पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर पूर्ण पाण्यामध्ये याच्यामध्ये आता हे गव्हाच्या पिठामध्ये रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं आपल्याला लागणार आहे तेल, तेल घालायचं आहे अर्धी पळी. तर मी अर्धी पळी तेल घालून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आपलं पीठ व्यवस्थित
भिजल्या गेली तर आपल्या कडकण्या पण खूप छान अशा होतात, एकदम अशा खुसखुशीत आणि टिकाऊ कडकण्या होतात. पिठावरच आहे सगळं, व्यवस्थित भिजल्या गेलं पाहिजे पीठ. तर व्यवस्थित असं हे पीठ भिजून घेते मी. तर बघू शकताय आता हे रवा घातल्यामुळे तुम्हाला असं शेल वाटत असेल, एकदम पातळ वाटत असेल, पण नाही, रवा घात रवा घातल्यामुळे पूर्ण शोषून घेते पाणी. तर आता असं घट्ट झालेलं आहे, बघू शकताय. तर आता हे पीठ काय करायचं आहे आपल्याला पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिट झाकून ठेवल्याच्या नंतर पीठ छान व्यवस्थित भिजल्या जाते. तर पंधरा मिनिट झाकून ठेवल्याच्या नंतर बघू शकताय मस्त असं पीठ भिजलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. आपल्याला दुसरंही घ्यायची गरज नाही लागणार. बघू शकताय पीठ छान असं व्यवस्थित भिजलेलं आहे. तर याला पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर एकदम असं थोडंसं आपण याला मळून घेऊया. अगदी आपल्याला छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, अजिबात मोठे न गोळे घेता आपल्याला.
तर बघू शकताय एकदम असं छोटे गोळे घ्यायचे आहेत.
आता आपण मी पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावर असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर एकदम असा छोटा गोळा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम अशी छोटी साईज घेतलेला आहे. तर याच्यामध्ये एकच वेळेस असं पुट पिठामध्ये बुडून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं आहे.
बघू शकताय जेवढं असं एकदम पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. तर मी खूप पातळ असं लाटलेली आहे, बघू शकताय. तर आपल्याला खमंग आणि खुसखुशीत कडकणी आणि कडक राहण्यासाठी तर आपल्याला काय करायचं आहे, बघू शकताय मस्त असं एकदम मी पातळ लाटलेलं आहे.
काट्या चमच्याने असं आपल्याला याला
तर आपल्याला मी कडकणीला असं टोचे मारून घ्यायचं आहे. टोचे का मारायचं आहे तर तेलात टाकल्याच्या नंतर फुगू नये म्हणून, आणि फुगली तर आपली कडकणी मऊ पडते. तर याला असं टोचे मारून घ्यायचं आहे. बघू शकताय एकदम असं खुसखुशीत आणि अजिबात फुगल्या जात नाही आणि एकदम कडक राहते कडकणी टोचे मारल्यामुळे. तर आता हे याच पद्धतीने पूर्ण मी करून घेतलेले आहे आणि सगळ्या कडकणीला असे टोचे मारून घेतलेले आहेत. तेल पण आता इकडं गरम झालेलं आहे. तेल आता एकदम असं गरम झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये तळून घेऊया. एकदम फास्ट तळल्या जातात, काही वेळ लागत नाही. तेल एकदम गरम करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर आपल्या कडकण्या तळून घ्यायच्या आहेत.
मीडियम गॅसवरच आपल्याला कडी कडकण्या तळून घ्यायच्या आहेत.
मस्त असा कलर येते आणि खुसखुशीत आपल्या कडक एकदम अशा टिकाऊ, महिना काय दोन महिने टिकणाऱ्या अशा आपल्या कडकण्या होतात आणि टिकतात ह्या एक दीड महिन्यात सहज टिकतील एवढ्या कडकण्या अशा. तर बघू शकता आपल्या पौष्टिक गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या एकदम अशा चवदार आणि खुसखुशीत कडकण्या तयार होत आहेत. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. तर याच पद्धतीने पूर्ण कडकण्या मी असं तळून घेते. असं एकदम असं मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत, अजिबात फुल गॅसवर तळायचे नाही. तर मीडियम गॅसवर अलटून पलटून असा मस्त कलर येईपर्यंत अशा कडकण्या तळून घेते. अजिबात फुगत नाहीत आणि कुठेही तेलकट मऊ होणार नाही. बघू शकताय अजिबात तेलकटही नाही, एकदम अशी छान व्यवस्थित कलरबाज आपली कडकणी तळून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने पूर्ण मी कडकण्या तळून घेते. आपल्या नवरात्री स्पेशल खमंग आणि खुसखुशीत कडक चवदार कडकण्या आणि खुसखुशीत आणि टिकाऊ कडकण्या आपल्या तयार आहेत.